नमस्कार, मी जाधव वैशाली, सोशल वर्कर आहे.
च्या पाण्यामुळे 22 एकर असा, 22 एकर असा पाण्याला लागला.
अखिल भारतीय छावा संघटनेकडून गेले 5 दिवस झालं, म्हणजे आज पाचवा दिवस आहे.
बाजूला एक इकडं नाला खणले. तोरंबा तोरंबा हरळी तोरंबा नंबर.
शेतकऱ्यांच्या प्रती बाळासाहेब माने यांच्या काही मागण्या आहेत आणि सध्या आमच्या जेवढ्या मागण्या आहेत ह्या खूप म्हणजे रास्त आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील सबंध जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं आणि शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे सोयाबीनला योग्य भाव 8,500 रुपये प्रमाणे देण्यात यावा आणि नॅशनल हायवे क्रमांक 65 जे आहे त्याचं काम रखडलेलं आहे, ते काम पूर्ण करण्यात यावं, म्हणजे तात्काळ करण्यात यावं. आणि मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ज्या लोकांनी म्हणजे आमच्या परिसरामध्ये तुरोरी आणि तलमोड या गावातील युवक आत्महत्या केलेले आहेत आणि त्यांच्या ज्या कुटुंबामध्ये जे मागे राहिलेले लोक आहेत त्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे आम्ही सबंध इथं उपोषण करणाऱ्या बाळासाहेब माने यांना पाठिंबा देण्यासाठी बसलेलो आहोत. सोशल वर्कर आहेत सगळे, पण शासनाचे अजूनही डोळे उघडलेले नाहीत. हा व्यक्ती का बसलाय, कशासाठी बसलाय? शासनाचा एकही व्यक्ती आजपर्यंत म्हणजे ह्या 5 दिवसामध्ये यांचं आरोग्य कसं आहे, कारण 5 दिवस माणूस उपाशी राहू शकत नाही, तरी उपोषणाला बसल्यानंतर यांना कोणी त्रास देतंय का, समाजामध्ये काही होतंय का यांना, म्हणून पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलेलं नाही किंवा यांना आरोग्यासाठी प्रोटेक्शन सुद्धा दिलं गेलेलं नाही. तर शासन डोळेझाकपणे आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. शासनाला विनंती आहे की शासन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची अपेक्षा आहे आणि आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की आमचं उपोषण म्हणजे पटकन सोडवण्यात येईल आमच्या आणि बाळासाहेब माने यांची तब्येतही चांगली राहील. आणि आता सध्या यांची तब्येत खालावलेली आहे, शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती आहे.
जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही आमरण उपोषण सोडणार नाही का
नाही सोडणार आहे.
या संदर्भात?
आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही काय माघार घेणार नाही. कारण शेतकऱ्याचे हाल पावलोपावली आहेत. शेतकऱ्याचा कोणी वाली राहिलेला नाही. शेतकऱ्याला कोण बऱ्या डोळ्यानं बघत नाही. शेतकऱ्याची आत्महत्या कधी थांबणार? शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव कधी मिळणार?
या देशात ज्या अन्नदाता सुखी नाही, ज्याच्या भरोश्यावर हा सबंध देश चालतो, त्याच राजावर आज काय परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं या सरकारनं तातडीनं उपाययोजना कराव्या व ज्या काही आमच्या मागण्या आहेत शेतकऱ्याप्रती त्याचा तात्काळ विचार व्हावा. कारण आमच्या शेतकऱ्याच्या जीवावरच हे सरकार राज्य करते, या सर्वांचं चालतं. पण ज्यावेळेस या शेतकऱ्याचा, आमच्या शेतकऱ्याचा
ठीक आहे, ओके. पर 5 दिवस आमरण उपोषण करताना हे प्रकृती खालवलेले आहे, तरी महाराष्ट्र शासनाने व राज्य केंद्र शासनाने वेळी दखल घेऊन ह्या मागण्या पूर्ण कराव्या.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.